आज आपण एकोणसाठ या संख्येची ओळख वस्तूंच्या साहाय्याने करून घेणार आहोत. मी एक, दोन, तीन, चार असं करत एकूण एकोणसाठ काड्या काढलेल्या आहेत आणि दहा दहाचे गट्टे आधीच करून ठेवलेले आहेत. एकोणसाठचं पहिलं नाव आहे एकोणसाठ आणि ह्या काड्या आहेत एकोणसाठ. दुसरं नाव आहे पन्नास आणि नऊ एकोणसाठ. बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ. आणि तिसरं नाव आहे पाच दशक नऊ एकोणसाठ. हे दहा दहाचे गट्टे मी एकत्र बांधले. दहा सुट्टे एकत्र बांधले केले की एक दशक तयार होतो. असे पाच दशक तयार झालेत बघा, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक आणि पाच दशक. पाच दशक आणि हे सुट्टे नऊ तयार झाले एकोणसाठ. आता चलनी भाषेतून नोटांच्या साह्याने बघूयात आपण एकोणसाठ ही संख्या किंवा एकोणसाठ रुपये कसे काढायचे. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, सुट्टे एक रुपये. आता पन्नास आणि एक एकावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास तीन त्रेपन्न, पन्नास आणि चार चोपन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न, पन्नास आणि सहा छप्पन्न, पन्नास आणि सात सत्तावन्न, पन्नास आणि आठ अठ्ठावन्न, पन्नास आणि नऊ एकोणसाठ. मग जर मुलांना सांगितलं एकोणसाठ रुपये काढून दाखव, तर मुलांना या पद्धतीने काढून दाखवता आले पाहिजे. त्याच्यासाठी याचा पुरेसा सराव घ्या.